आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाच्या अनुषंगाने आपण एक प्रचार रॅली केली. खरं तर गांधेली गावामध्ये पाहिलं तर सर्व सर्व धर्म जातीचे लोक राहतात आणि आज प्रचंड आपली एक मोठी रॅली झाली. मी बी तीन चार दिवसांनी ठाण मांडून गांधेलीमध्ये आहे. बरंच अ, कानावर असे वेगवेगळे शब्द ऐकायला येऊ लागले, पण आम्हाला सगळ्या सहकार्यावर आमचा विश्वास आहे. खरं तर आज जे बोलताय त्यांना आपल्याला मतपेटीतून तर आपण त्यांना दाखवून देऊ आपली काय ताकद आहे. आज जरी ते म्हणत असेल तुमच्या मागे एवढे, आमच्या मागे एवढे, पण मी तुम्हाला सर्वांना एकच विनंती करतो की आपली निशाणी धनुष्यबाण आहे आणि दोन्ही बटनावर धनुष्यबाण आहे, या समोरील चिन्हावर बटन दाबून त्या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने आपल्याला विजय करायचा आहे. आणि तुम्हाला तर खरं तर आज गांधेलीत कोणाची गरज आहे आणि काय वातावरण आहे महाराष्ट्रात हे तुम्हाला बी माहीत आहे. आपल्याकडं जरी कोणी राज्यपाल येऊ भाऊ का कोणी मंत्री येऊ, त्याचे तीन चार मंत्री बी कामाला लागलेले, दोन्ही येऊ असं काही नसतं. आपण लोकांच्या हृदयापर्यंत गेलेलो आहे आणि आपण ग्राउंड लेवलला काम करतोय. मंत्री येऊन काही करत नसतं इकडं. खरं तर तुमच्या मागं ताकद आहे, आपल्या पक्षामागं ताकद आहे. इकडं पालकमंत्री असेल, भुमरे साहेब असेल, बापू असेल, या सर्वांच्या मदतीने आपल्याला हे दोन उमेदवार दिलेले आणि सर्वांना विनंती करतो, एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित राहिले त्याबद्दल तुमचेही धन्यवाद. यानंतर.